मराठा सर्वेक्षणाचा फज्जा उडाल्याचं चित्र अहमदनगरमध्ये पाहायला मिळालंय. तर महापालिकेनं सर्वेक्षण करण्यासाठी अशिक्षित कर्मचारी नेमल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मला काहीच येत नाही, पहिली पास असल्याची कबुली या कर्मचाऱ्यानं दिली आहे. सध्या या कर्मचाऱ्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. तर मागासवर्गीय आयोगामार्फत राज्यामध्ये मराठा समाजाचं सर्वेक्षणाचं काम हाती घेण्यात आलंय. 31 जानेवारी 2024 पर्यंत हे सर्वेक्षणाचं काम पूर्ण करण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर विविध कर्मचाऱ्यांना यासाठी नेमण्यात आलंय. मात्र चक्क अशिक्षित कर्मचारी या कामासाठी नेमण्यात आल्याचं विदारक सत्य समोर आलेलं आहे. तसा व्हिडिओ देखील व्हायरल होतोय.
पण आता माझं शिक्षण नसल्यामुळं मला काही जास्त याच्यातली माहिती नाही.
बर.
आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला, त्याच्याकडून हे पूर्ण अशी माहिती भरून घेतो आहे.
बर. बर. आपण पालिकेत काय म्हणून आहे तुम्ही?
इलेक्ट्रिक मदतनीस म्हणून, इलेक्ट्रिक मदतनीस.
हां.
तर त्यांनी सांगितलं आता ते माझ्याकडं नाही काही, तुम्ही तुमचं बघा, कोणी जोडीदार घ्या आणि कसं काम करा.
बर.
तर साहेब आता मला याच्यातला अनुभवच नाही आहे काही ना.
बर.
शिक्षण हे मी पहिली पास.